नमस्कार सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. मी पत्रकार हनुमान शेरे. गेवराई विधानसभेचे आमदार, भाजपचे आमदार लक्ष्मण अण्णा पवार हे भाजपकडून मागच्या 2 वेळेस आमदार झालेले आहेत आणि सर्वात जास्त मतांनी निवडून आलेले ते भाजपचे आमदार आहेत. मात्र मागच्या 2-3 दिवसामध्ये त्यांच्या संदर्भात वेगवेगळ्या बातम्या पसरत आहेत आणि त्यांनी स्वतः एका दैनिकामध्ये मुलाखत देत असताना त्यांची भूमिका आणि पक्षश्रेष्ठी आणि बीडचे पालकमंत्री यांच्याबद्दलची खतखत व्यक्त केली होती आणि त्यामुळं संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये आणि त्याचबरोबर राज्यामध्ये खळबळ उडालेली होती. आणि त्यांनी सांगितलं होतं की बीडचे पालकमंत्री आहेत ते आम्हाला न्याय देत नाहीत, आम्ही त्यांच्याकडे काही मागितलं तर आम्हाला किंमत देत नाहीत आणि पक्षश्रेष्ठीकडे जर आम्ही काही घेऊन गेलोत, मागण्या असेल, तक्रार असेल तर ते देखील किंमत देत नाहीत, मग आम्ही राजकारणामध्ये असून फायदा काय आणि त्यामुळंच आम्ही आणि आमच्या परिवारातला कोणताही सदस्य ही निवडणूक लढवणार नाही अशी त्यांनी भूमिका आणि खतखत व्यक्त केली होती. आणि त्यानंतर त्यांचे कार्यकर्ते असतील आणि समर्थक असतील त्यांनी एकच मागणी केली की लक्ष्मण अण्णा पवार यांची गेवराई मतदारसंघाला गरज आहे आणि तुम्ही निवडणूक लढवा अशी मागणी त्यांनी यावेळी केली होती. आणि आज पुन्हा एकदा त्यांच्या कार्यालयासमोर त्यांच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं आणि आंदोलन करत असताना लक्ष्मण अण्णा पवार यांची गेवराई मतदारसंघाला गरज आहे आणि तुम्ही ही निवडणूक लढवा अशी मागणी करत त्यांच्या कार्यालयावरचं जे काही भाजपचं बोर्डा होता, जे काही फलक होतं, त्यांच्या चिन्ह होतं ते सगळं काढून टाकण्याचं काम केलेलं आहे आणि तुम्ही तुतारीमध्ये या, तुम्ही शरद पवार यांच्या गटामध्ये या आणि निवडणूक लढवा, नाहीतर अपक्ष देखील लढवा अशी मागणी त्यांच्या समर्थकांनी आणि कार्यकर्त्यांनी केलेली आहे. या दरम्यान लक्ष्मण पवार यांनी देखील त्यांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि त्यांनी सांगितलं की मला 15 दिवसाचा वेळ द्या आणि माझी मी भूमिका 15 दिवसामध्ये तुमच्याकडं मांडतो अशी देखील त्यांनी त्या ठिकाणी गवाही दिलेली आहे. मात्र हे बोलत असताना, त्यांच्याशी संवाद साधत असताना त्यांनी बीडचे पालकमंत्री आणि गेवराईचे 2 पंडित यांच्यावर देखील त्यांनी मोठा निशाणा साधलेला आहे. त्यांनी सांगितलं की बीडचे पालकमंत्री संजय गांधी निराधार योजनेसारख्या समित्या त्यांनी बरखास्त केलेल्या आहेत. एखादा अधिकारी जर बीडला दिला, गेवराईला दिला तर तो अधिकारी वाळूशी संबंधित असतो, भ्रष्टाचारी असतो आणि बीडचे पालकमंत्री हे देखील मोठे भ्रष्टाचारी नेते आहेत आणि खालच्या पातळीचं राजकारण करत आहेत. आणि एखाद्या वेळेस त्यांचा अधिकारी तहसीलदार असेल, हा जर पाठवलेला असेल, त्यांची जर तक्रार द्यायला गेलं तर ते डायरेक्ट सेटलमेंट करतात आणि त्या अधिकाऱ्याची पाठराखण करतात अशी भूमिका त्यांनी स्पष्ट मांडलेली आहे आणि धनंजय मुंडे यांच्यावरती त्यांनी निशाणा साधलेला आहे. त्यानंतर जे काही गेवराईचे 2 पंडित आहेत त्यांच्या घराण्यात कोणालाही निवडून देऊ नका असं आवाहन त्यांनी कार्यकर्त्याला केलेलं आहे, कारण 2 पंडितांनी गेवराईचं मोठं नुकसान केलेलं आहे असं देखील त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. मात्र हे एकंदरीत हे सगळं चित्र जरी आता लक्ष्मण अण्णा पवार यांच्या संदर्भात निर्माण झालेलं असलं, त्यांनी जरी आता भाजपचे ती सगळ्यात म्हणजे भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि विधानसभा ही तोंडावरती आहे आणि अशा वेळी आमदार असलेले, मोठ्या पक्षाचे आमदार असलेले लक्ष्मण अण्णा पवार यांनी अशी भूमिका घेतल्यामुळं सर्वसामान्य मतदारांमध्ये एकच खळबळ उडालेली आहे. आता गेवराईमध्ये पंडित पवार असं राजकारण आहे आणि त्यानंतर पूजाताई मोरे असतील, त्याचबरोबर बाळासाहेब मस्के असतील, हे देखील राजकारणात आहेत आणि ते देखील विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. त्याबरोबर अन्य जे काही इच्छुक उमेदवार आहेत ते देखील निवडणूक लढवणार आहेत आणि त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांचा देखील गेवराई मतदारसंघामध्ये जरांगे फॅक्टर चालणार आहे. पण जरांगे फॅक्टर पूर्ण महाराष्ट्रामध्ये बघितलेला आहे, मराठवाड्यामध्ये बघितलेला आहे आणि तीच पुनरावृत्ती पुन्हा विधानसभेला देखील होणार आहे. मात्र आता एकंदरीत लक्ष्मण अण्णा पवार हे जर तुतारीमध्ये गेले, शरद पवार गटामध्ये गेले तर नेमकं निवडणुकीच्या या वर्तुळामध्ये नेमके काय बदल होणार आहेत हे देखील आता विधानसभेच्या तोंडावरती आपल्याला बघायला मिळणार आहेत. गेवराईचं राजकारण तसं संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये महत्त्वाचं आणि केंद्रबिंदू ठरणारं राजकारण आहे. संपूर्ण बीड जिल्ह्याचं लक्ष हे गेवराईच्या राजकारणाकडे असतं, त्यामुळं इथं नेमके काय बदल होणार आहेत, कोणता उमेदवार आता आपलं भवितव्य घडवणार आहे आणि जनता देखील, सर्वसामान्य नागरिक देखील आता कोणाला संधी देणार आहे. त्याचबरोबर प्रस्थापितांच्या विरोधामध्ये विस्थापितांचा देखील या ठिकाणी उमेदवार निवडून देण्याची नागरिकांमध्ये एक वेगळी झलक आहे, वेगळं त्या ठिकाणी आता स्पर्धा लागलेली आहे. आपण विधानसभेला हे चित्र बघणार आहोत नेमकं काय होणार आहे. मात्र लोकसभेला इथल्या मतदारांनी देखील हे चित्र निर्माण केलेलं आहे. प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांचे उमेदवार या जनतेने निवडून दिलेले आहेत. त्यामुळं येणारी विधानसभा ही खूप इंटरेस्टिंग असणार आहेत, कारण धनगर आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, त्याचबरोबर फोडाफोडीचं राजकारण असेल, बंडखोरीचं राजकारण असेल, हे महाराष्ट्रामध्ये सध्या गाजलेले मुद्दे आहेत. त्यामुळे येणारी विधानसभा ही नक्कीच नागरिकांसाठी आणि मतदारांसाठी देखील आव्हानात्मक असणार आहे आणि उमेदवारांसाठी देखील आव्हानात्मक असणार आहे. लक्ष्मण अण्णा पवार यांची भूमिका नेमकी कशी आहे, त्यांनी कोणत्या पक्षामधून निवडणूक लढवायला पाहिजे, त्याचबरोबर त्यांनी घेतलेला निर्णय आणि त्यांना भाजप पक्षाने दिलेला त्रास आणि पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्याबद्दलची त्यांनी केलेली जी काही प्रतिक्रिया आहे त्या संदर्भात या सगळ्या गोष्टीबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.